एवढा मोठा माणूस, एवढे चांगले विचार आणि चक्क म्हणे मला दुसरं लग्न करायचंय. का? मला दोन मुली येतात त्याच्यासाठी यांना दुसरं लग्न करायचंय. तुम्ही तू भांडी घाशील ती धुईल. आ आता मूळ ती कामाला लागलीस नंतर मी कशाला धुवायला जाऊ? तीच घाशीन बिन धुईन बी ना. हा
म्हणजे माझा तसा विचार नव्हता काही म्हणायचा. मी उगी असं तुझ्या भल्याच्या दृष्टिकोनातून बोलू लागलो होतो मी.
का खरंच जेवढं चांगलं समजित होते तेवढंच काय सांगावं तुम्हाला काय नाही. साहेबांना म्हणे आता दुसरं लग्न करायचंय. दुसरं लग्न कशाला करायचंय? म्हणजे काय बोलतील, काय म्हणतील, काय नाही याचा काही ताळमेळ काही सुद्धा नाही. तुम्हाला असं वाटते नेहमी मॅडमच बोलतात, सर शांतपणे ऐकून घेतात, पण रिअल सुरुवात कुठून होती? सर म्हणजे कसं बाजूला निघतात एकदा बोलून जाऊन, पण माणसाच्या डोक्यात असं बसतंय ते फिट्ट आणि ते निघत सुद्धा नाही एकदा. तर तुम्हीच पहा.
अस्मिता, काय किती किती कष्ट करता, किती मेहनत घेता तुम्ही.
काय
हं?
करू लागायचे थोडेसे कष्ट.
अक्षरशः तुझी मेहनत पाहून माझ्या डोळ्यामध्ये पाणी येते माहिती आहे का? म्हणजे तुला दिसत नसेल पण आहे पाणी आलेलं. हो खरंच.
कशामुळे एवढे?
नाही, तुझे कष्ट बघून बघ ना किती, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किती मेहनत कामाची तुझी.
हम्म
स्वयंपाक करा, धुनी भांडी करा, घराची झाडलोट करा, लेकरांचं पहा, किती कष्ट आहे.
हम्म मग काय करायचं त्याच्यावर?
हं?
काय करायचं?
तेच तर म्हणतोय, म्हणजे तुमच्या कामामध्ये मदत व्हावी असं काहीतरी करावं असं वाटतं.
मग तुम्ही हातभार लावत जा ना थोडासा, हातभार लावा ना थोडा.
हं?
हं?
हातभार लावण्यासाठीच मी काहीतरी करावं असं म्हणतोय.
काय करावं वाटते तुम्हाला? हं?
एखाद्या कामामध्ये मदतनीस वगैरे तुम्हाला द्यावा म्हणून.
काय म्हणायचं काय तुम्हाला? आ
कामामध्ये मदतनीस तुला द्यावा म्हणतोय. हं? तू जर भांडे घासशील तर कोणीतरी धुवावी, तू जर पोळ्या लाटशील तर कोणीतरी भाजाव्या, म्हणजे अशी तुझी कामं थोडी सोयीस्कर व्हावी.
मस्ती आली. आ
अरे भाई का
हा कशाला पाहिजे?
मदतनीस म्हणतोय मी तुला कामाला.
काय गरज आहे? मी करायले ना.
हा,
हा
तुला सोपं जाईल, थोडी तुझी कामं व्यवस्थित होतील, लवकर कामं होतील, तुला स्वतःसाठी वेळ मिळणार.
असं एक आहे तर बस नाही का?
हा,
दुसरं मदतनीस आणायचा म्हणून.
अरे काय म्हणजे मी तुझ्या,
माझी माझी हाऊस पुरवा ना, एकीचीच पुरवू ना म्हणून लगे दुसरीच्या मदतनीस म्हणून कामासाठी एखादी बाई कामवाली लावा.
अरे तू असं एवढं चिडायला मी असं म्हणलो काय वेगळं?
आता अजून काय म्हणायचंय? आणायची तर राहिली, आणायची असली तर आणा ती बी.
अरे पण मी मदतनीस म्हणलो ना, मी दुसरं कुठं काय बोललो आणायचं म्हणून.
तुमचीच हौस पुरवण्यासाठी म्हणतो ना मी, का काय माझ्या हौशीसाठी बोलते काय?
माझी काय हौस आहे?
तर म्हणजे घरकाम करा, पुन्हा नोकरी करा, या बाकी सगळ्या एवढ्या व्यापामध्ये स्वतःला गुंतवून घेतलं तर थोडा वेळ मिळेल ना तुला, तुझ्यासाठी, माझ्यासाठी, मुलांसाठी, असं बोलतोय मी.
हो, दुसरी आणल्याच्या नंतर.
अरे पुन्हा तू तेच म्हणते दुसरी आणल्याच्या नंतर.
हा.
मदतनीस म्हणतोय मी तुला, मी दुसरी आणल्याच्या नंतर हा विषय काय करते तू?
मग म्हणा ना नीट कामवाली मदतनीस असं तसं. मग मी कोण? मग मी काय म्हणलात तुम्ही? तू भांडी घाशील ती धुईल. हा, आता मोळ ती कामाला लावलीस नंतर मी कशाला धुवायला जाऊ? तीच घाशीन बिन धुईन बी ना. हा, मग आम्हाला काय कळत नाही काय एवढं? हा,
अरे मग कोणता माणूस आहे सांग बरं की जे बायकोला असं म्हणेल की बाबा मला दुसरं लग्न करायचं आहे म्हणून?
कोणते बी म्हणते तर काय काम धंदे आहेत त्यांना.
हा हा नाही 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 तसं नाही.
हा.
आपल्याला थोडीच कायदा परवानगी थोडीच देते की समजा तुम्ही पहिली पत्नी.
बसा, मला सांगू नका काय.
अरे तसं नाही, ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना.
मग जास्त हे झाले, बाकी दुसरं काय. हा. अंगात मस्ती.
अरे असं काही नाही, चिडू नको ना तू, चिडायला काय झालं?
हा, मग चिडायला काय काय बोलणं आहे तुमचं हे असं?
म्हणजे माझा तसा विचार नव्हता काही म्हणायचा, मी उगी असं तुझ्या भल्याच्या दृष्टिकोनातून बोलू लागलो होतो मी.
तुम्हाला लय करा वाटायले दुसरं करा ना माझ्यासोबत डबल.
हम्म.
हां करा, पर पूर्ण खर्च करा. काय म्हणते तर जेवढा लागते लग्नात तेवढा खर्च करा, करा परत लग्न, मग तरी म्हणेन तुमची हाऊस फिटले.
हम्म. अरे तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे.
काही करू नका.
हम्म.
पहिल्यापासून पूर्ण लग्नाची शॉपिंग करवतात, त्याच्यानंतर जेवढं आता नवीन नवीन ते व्हिडिओ, ते फोटोग्राफी, त्याच्यानंतर तुमचे काय म्हणते तर मेहंदी, संगीत, हळदी, त्याच्यानंतर लग्नाचा खर्च, ते सगळंच करायचं. हां,
हम्म.
करू शकतात का तेवढं? मेहंदी, संगीत, शॉपिंग.
मी सांगितलं ना काहीही करू शकतो म्हणून.
हम्म, चला मग शॉपिंगला.
हम्म. जाऊ की, जाऊ ना.
हं?
कधी जायचं, कधी जायचं?
चला आज आज.
हं? आज काय, आत्ता चला. तू म्हणते ना नेहमी जाऊ, सांगू, पाहू, करतो, चल लगेच.
हां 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 पूर्ण लग्न माहिती का लग्नासारखं झालं पाहिजे. हा, उगा अशा बाता मारून बड्या बड्या बातां कमरत लाता ते जमणार नाही. हां,
ठीक आहे. अजून काय, अजून काय सांग?
नवरीला दागिने बी लागते.
लग्नात केले होते तेवढे करेल.
हं?
आता काय माझ्या घरचे देणार नाही तर पाच तोळे सोनं तुम्हाला. हं?
नाही आता चला ते परत समजा असंही म्हटलं तरी काही वावगं नाही, ते अंगावर नाही समजा.
लग्नात दिलं. हं.
हम्म.
पण आता काय आमच्या घरचे लग्नाला खर्च करणार नाही का, ते खर्च सगळा तुम्हाला करावा लागणार आहे.
असं.
हा.
हा, शौर्याला सांगतो मी लग्न करणार आहे म्हणून.
हं. ती त्या दिवशीच ती त्या दिवशीच अं, काहीतरी झालं तर तेव्हाच म्हणू लागली की हं?
येऊ दे तिला. शाळेतून येऊ दे तिला, सांगतो तिला मी.
असं बरं, बघ चला शॉपिंग करायची ना. हं? तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता म्हणे करा शॉपिंग करा, त्याच्यानंतर शॉ अं, तुमची लग्नाचे काय ड्रेस असतील ते घ्या. अजून आता त्यांना काय माहिती लग्नाला किती खर्च लागते, आणि साहेब म्हणतायत तर तुम्हाला काय वाटतंय बरं, करावं का दुसरं लग्न? आणि तुम्हाला आवडेल का आमच्या लग्नाची मेहंदी पाहायला, त्याच्यानंतर आमची शॉपिंग, आम्ही कुठून शॉपिंग करतो, त्याच्यानंतर आमच्या लग्नाची हळदी आणि साहेबांचं दुसरं लग्न. तर कमेंटमध्ये सांगा म्हणजे तुम्हाला पण आवडेल का. आणि म्हणजे जी आमची हौस राहिली होती लग्नामधली, कारण की तेव्हा तेव्हाच्या काळात ती पूर्ण झालती, पण आता नवीन अपडेट जसे आलेत की जसं की ते सिनेमॅटिक फोटोशूट, त्याच्यानंतर स्क्रीनवर ते फोटो लावून दाखवणं, त्याच्यानंतर मेहंदी, हळदी, संगीत, हे कसे वेगवेगळे फंक्शन आले तर ते तेव्हा नव्हते. तेव्हा फक्त हळदी आणि लग्न असंच असायचं. पण ज्या ज्या गोष्टी राहिल्या ती हौस म्हणून साहेब म्हणतायत तर करूया साहेबांची हौस पूर्ण, आणि साहेबांना पण कळेल किती खर्च लागतोय, काय लागतंय, आणि माझी हौस इच्छा सर्व पूर्ण होईल. तर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडेल का तुम्हाला साहेबाचं दुसरं लग्न पाहायला हे पण सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याची उद्याचा ब्लॉग असेल, आता साहेब म्हणले तसं शॉपिंगला चला, तर उद्याचा शॉपिंगचा येईल, परवाचा मेहंदीचा येईल, परत हळदीचा येईल आणि त्याच्यानंतर लग्नाचा येईल. तर कंटिन्यू तुम्ही ब्लॉग पाहत राहा, कमेंट करत राहा, आणि दीपावलीच्या नंतर तुम्हाला सर्व म्हणजे ज्या तीन लकी विनर आहेत तर त्यांना जे दररोज कमेंट करतील तर त्यांना गिफ्ट पण आमच्या पोलीस जोडीकडनं मिळणार आहे. तर आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, आणि बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.